ओली चिंब माती शारदाच्या चांदण्यात भिजल्या कागदाती सरकराजाची ग जोडी माग हटना
काय करायचं, जावं तर लागणार.
लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल की मी बोलकेवाडीला ते जाऊन आले, त्याच्यानंतर सुळ्यातल्या काही गोष्टी. त्यानंतर मागच्या रविवारी मी निघाले कोवाडला येण्यासाठी आणि सचिन पण निघणार होते मुंबईला जाण्यासाठी. मग बाबांना आम्ही ताईंच्याकडे सोडलं आणि त्याच्यानंतर तिथे थोडा वेळ थांबून मग मी निघणार होते. जे काही कार्यक्रम होतं, जेवढं काही होतं तेवढंसं आवरलं सगळं काही गोष्टी आणि म्हटलं आता कोवाडला थोडे दिवस थांबायचं आणि त्याच्यानंतर मुंबईला रिटर्न जायचं. आरोची सुट्टी जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी थांबणारच आहे गावी, कारण आता आरोला सुट्ट्या फार कमी प्रमाणात मिळतात त्याच्यासाठी. मग ताई पण निघणार आहेत थोड्याच दिवसात, त्याही थांबणार नाही आहेत. मग सांगितलं सगळ्यांना आणि मग मी निघाले आणि कोवाडला यायला जवळजवळ एक तासभर लागला मला. आरव कोवाडला मी आदल्याच दिवशी सोडलं होतं त्याला, जेव्हा मी पंत बाळेकुंद्रीला जात होतो ना, तर ते आरवला तेव्हाच मी सोडून गेले होते कोवाडला. परत त्याचं फेरी नको म्हटलं, कारण त्याची तब्येत खराब होती आरवची, त्याला लूज मोशन लागले होते. जेव्हा मी सौंदत्तीला गेलो होतो जाताना त्याने लिंबू पाणी पिल्याचं फक्त एक निमित्त झालं आणि ते त्याला बाधल्यासारखं झालं आणि त्याच्यामुळे मग शक्यतो त्याला जेवढं होईल तेवढं मी सेफ ठेवण्याचा प्रयत्न केला बाहेरच्या खाण्यापासून वगैरे. आणि नंतर मग इथे मी आले. कवर तो झाला होता तसा, त्याचा काही इश्यू नव्हता. लूज मोशन तरी थांबलेले त्याचे आणि थोडा बारीक पण झाला आहे, कारण मुंबईला पण तो खूप ॲक्टिव्ह झाला होता क्रिकेट आणि याच्या त्याच्यामध्ये. इथे मम्मीने छान पूजा मांडलेली, घरी आले आणि कोवाडल्यानंतर त्या दिवशी तर मी फुल टू आराम घेतला होता. गावी आल्यानंतर सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट माझी ती म्हणजे सूर्योदय होताना बघणे आणि सूर्यास्त होताना बघणे. त्यामुळे तुम्हालाही मी कधी कधी मध्ये मध्ये शेअर करत जाईन, खूप छान वाटतं. हे सगळं आवरलं आणि त्यानंतर माझं जे आहे रुटीन तर ते मी स्टार्ट केलं आजचं.
बीइंग अन इन्फ्लुएन्सर, यूट्यूबर, काही ना काहीतरी यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती रील्स आणि हे टाकणं होतंच. आणि अशा वेळी ना चेहरा नेहमी प्रेझेंटेबल राहावा, मस्त राहावा अशी इच्छा प्रत्येकाची तशीही असते. आणि माझं नेहमी असं होतं की नॉर्मल दिवशी काही चेहऱ्याला होणार नाही, पण जर मी कुठेतरी जाणार असेल, कोणता तरी कार्यक्रम असेल, घरात कोणते तरी कार्यक्रम असतील, तर हमखास मला पिंपल्स येणार. आणि ते इथे आला होता, इथे आला होता, इथे आला होता, हाही तुम्हाला फेड होताना दिसतोय. याचं मेन रिझन हेच आहे की मी जे वापरते चेहऱ्यासाठी ते माझं ॲक्ने प्रॉन स्किन असल्यामुळे जे बेस्ट प्रोडक्ट माझ्यासाठी ठरतं तेच वापरते. त्याच्यामध्ये हिमालयाचा नीम फेस वॉश, जे की माझे हे पिंपल्ससुद्धा मी हात न लावता हे पिंपल्स सगळे क्लिअर होते. इथे पण आलेलं तुम्ही बघितलं, इथे पण जो आपोआप गेला, मी नख लावलेला नाही ना तो फोडलेला आहे पिंपल, आपोआप क्लिअर होतात जर तुम्ही राईट प्रोडक्ट यूज करत असाल तर.
जसं मी यूज करते Himalaya purifying neem face wash, हे 100% नॅचरली डिराइव्ड नीमपासून बनलेलं आहे. त्यासोबतच सोप फ्री आणि पॅराबिन फ्री आहे आणि स्किन फ्रेंडली pH आहे, जे की स्मूथ करतो स्किन आणि क्लिअर करतो अगदी जेंटली. नीम हे पॉवरफुल स्किन केअर इन्ग्रेडियंट आहे, जे की अँटीबॅक्टेरियल साठी ओळखलं जातं. हे आपल्या स्किनमधील इम्प्युरिटी, डस्ट किंवा डलनेस जो आहे ते दूर करायला सुद्धा मदत करतं. क्लिनिकली प्रूव्हन आहे पिंपल रेड्यूस करण्यासाठी आणि अगदी पहिल्या वॉशपासून 99.9% पिंपल कॉझिंग बॅक्टेरियाला मारण्यात सुद्धा यशस्वी आहे. तुम्ही बघताय स्किन किती क्लिअर वाटते आफ्टर फेस वॉश.
तर मग ज्यांना असं वाटतं की आपली स्किन पिंपल फ्री असावी त्यांनी हिमालयाचा हा नीम फेस वॉश वापरला तरीही हरकत नाही आणि तुम्हाला कुठेही मिळून जाईल. तसंच तुम्हाला Amazon, नायका, फ्लिपकार्टवरती मिळून जाईल. हिमालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा मिळेल. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, चेकआउट करायला विसरू नका. सो चला आता आपला व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करूया.
कोवाडला आल्यापासून मला वाटतं मी रविवारी आले, आल्यानंतर मी एकही व्हिडिओ बनवलेला नाही आहे आणि थोडंसं आराम करूयात म्हटलं. माहेरपण जे आहे ते निवांत मे महिन्यातच अनुभवता येतं, नाहीतर दरवेळी मी आले गेले आले गेले, फास्ट अँड फ्युरियस माझं होतं सगळं सुरू. तर त्यासाठी म्हटलं निवांत घेऊया, नंतर मग आपलं काम सुरू करूया. तर आता मम्मी भाकरी भाजी करते, मी बाकीचं थोडंसं आवरून घेतले, झाडलोट करून घेतले, माझं आवरले, आरोची आंघोळ झाले. आता भजी करायला सांगितलेत मम्मीने, तर पटकन भजी करूयात. आणि आज गुरुवार आहे, बाजाराचा दिवस आहे.
मम्मीने कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं आणि मला वाटतं मी एक्स्ट्रा मीठ टाकलेलं आहे असं वाटायला लागलं, तर टेन्शनच आलं मला मेन म्हणजे. बाकी मग हळद, धने जिरे पावडर, त्यानंतर तिखट टाकले आणि आता मस्तपैकी हे छान असं मिक्स करून घेते आणि त्याला चुरून भजी तयार करते.
भजी इथं तळतायत आणि एक असं मी बेसन ॲड केलं आहे. आता ही भजी जी आहे ती टेस्ट करून बघते अगोदर आणि नंतर मग काहीतरी करते जेणेकरून मिठाचं जे हे कमी व्हावं, कारण जास्त भजी करून पण काही फायदा नाही आहे. बघूया आता. परवा पाऊस पडून गेला आणि आत्तासुद्धा पावसाळी वातावरण जरा जरा झाले, मळब आल्यासारखं. इथे आरो साहेब आजारातून, हां मम्मीने भजी केलेली आहेत, मामाच्या खुर्चीवर बसून आपलं सुरू आहे आणि बऱ्यापैकी आता तो आजारातून म्हणजे तब्येत त्याची बऱ्यापैकी व्यवस्थित आहे आता.
मम्मीने भजी केलेली आहे. भजी केली.
इथे मासाहेब म्हणतायत धनु भजी छान झालेली आहेत. मातोश्री
एक नंबर,
एक नंबर आहे माझी भजी. जरा आज मेथीची भाजी आहे, कांद्याची भजी, बटाट्याची भजी, बीट, त्याच्यानंतर काकडी, भाकरी आणि इथे अजून 4 भजी आहेत.
सगळ्या भज्या.
आणि आज बाजार आहे त्यामुळे आज बाजारात भजी मिळणार आहेत, स्पेशल भजी. तू जाणार आहेस आईबरोबर?
आज बजेट चालतंय.
तू जाणार आहेस आईबरोबर बाजाराला?
जाईन.
येणार आहे.
बाजार फिरून येणार तर टोपी,
मामाचं पिशवी घेऊन
मामाची टोपी घालून जा. तसं काही ऊन नाहीच आहे सोड, आता पावसाळ्याचं वातावरण आहे. Good vibes only. अरे आता आजीसोबत निघालेला आहे बाजाराला. इकडे ओय धर टोपी घाल, क्रिकेटर धरा.
घे रे ते तुझी साईज टोपी.
चलता है तू, मेरा सब कुछ है, तू तो वो पहन सकता है. तो चाललाय आधी दादाकडे.
तुम्हाला टोपी you think बसणार आहे?
Yes I think.
Bye bye कर.
चलो बाय बाय
दूध टाक नंतर बॅगेला.
bye bye Aarav.
ते बघते आता.
हळू जा, पायात बघत जायचं.
2 तास.
काय मी एकटी, मला कामं काही कमी आहेत, एकटी बसेस. समोर बघ, गाडी यायला लागले. मगाशी एवढा पाऊस पडला आणि आता आहे तसं ऊन पडलंय. वाटणारच नाही मगाशी एवढा जोराची सळक येऊन गेले. मी जाऊन आली बाजाराला. मगाशी पाऊस पडत होता जसं तुम्ही बघितलं. मी घरातलं बाकीचं जे काय ते छोटं मोठं आवरलं आणि आता ही महेश्वरी साडीचं एक थोडासा एक डिफरंट असं ब्लाऊज मी शिवून घेतलं. याचे सगळे फोटोज मी इंस्टाग्रामवरती टाकेन, तुम्ही तिथे बघू शकता. आणि साडी खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप मस्त. करून मम्मी आलेली आहे, भाज्या सगळ्या निवडते. आज काय कुठल्या कुठल्या भाज्या आणलीस आहे ग?
भाज्याच नाही चांगल्या.
लाल भाजी कशी काय मिळाली तुला?
हा.
आत्ता बी हाय.
आहे की.
लाल माठ, शेपूची भाजी, कोथिंबीर, मेथी नाही ना?
मेथी नव्हती चांगली एवढी.
दोडका. ही मोठ्या मिरच्या आणलीस आहे का ही आणलीस आहे? काकडी आणलीस आहे?
काकडी.
काकडी आणि भेंडी, गवार आहे, बटाटे, वांगी आणि चांगले टोमॅटो.
दोडकं, काकडी, भेंडी, बटाटे.
आणि आरव जाऊन आलाय मावशीकडे, गेमिंग खेळून आलाय आधी दादाकडे जाऊन, होय की नाही?
उद्या पण जाणार आहे.
उद्या पण जाणार आहे. मला म्हणतोय आता आम्हाला स्कॉलरशिपच्या एक्झाम्स येणार, हे येणार, मला मे महिना एन्जॉय करू दे, मला अभ्यास अजिबात सांगायचं नाही, काहीच सांगायचं नाही म्हणतोय.
फोरचा.
तरी पण त्याला मी काल एक पुस्तक वाचायला लावलं, आज पण वाचायचं आहे.
उद्या उद्या मज्जा येणार आहे, फोरचा खेळणार मी.
हां. आणि वातावरण बघा, असं मळब आल्यासारखं. अरे पाऊस आलाय गेलाय, आलाय गेलाय, एकदम थंडगार वातावरण झालंय.
येस.
मग संध्याकाळी मम्मी हळदीसाठी गेली होती. मलाही खूप लागली होती जाऊया चल म्हणून, पण मला काय माहीत घरच सुटत नाही आहे. मग आम्ही जेवलो होतो आरव आणि मी. मी गाणी लावली मस्तपैकी आणि भांडी घासायला घेतली आणि इथे आरव पण माझ्यासोबत डान्स करायला लागला आहे. आणि माझं नेहमी असं होतं, जेव्हा जेव्हा मुंबईमध्ये पण काम करताना किंवा इथेसुद्धा कानामध्ये कॉड घालते आणि मस्तपैकी गाणी ऐकत ऐकत मध्येच डान्स पण करते. त्यामुळे थोडासा वेळ पण होतो कामाला, पण एन्जॉयमेंट वाटते. तर भांडी कप जे आहे ओटा वगैरे तर ते आवरायला मी घेतलं. आणि माझी थोडीशी तब्येत तुम्हाला वाढलेली दिसत असेल, कारण सध्या असं झालं की
कधी कधी काय होते की आपल्याला मेडिकल प्रॉब्लेम एखादे आले तर एखाद्या गोळीची रिॲक्शनसुद्धा होते आणि वेट गेन हा प्रकार काहींच्यात होतो, काहींना PCODचा त्रास आणि मला आधीपासूनच होता, मध्ये मध्ये मी तो कवर केला होता. पण जर आपण कंटिन्युअसली झोपेचा पॅटर्न आपला, डाएट आपलं वेळेवर नसेल किंवा स्ट्रेस जास्त असेल तर परत ते येऊ शकतं. त्यामुळे अशा ज्या लेडीज आहेत ज्यांना हा असे त्रास आहेत तर स्वतःकडे लक्ष देणं खूप गरजेचं असतं. म्हणून मी मधले काही दिवस खूप रेस्ट घेतली आणि बऱ्यापैकी मग ते, कारण काय होतं आपण आपल्या स्वप्नांच्या मागे धावतो आणि हेल्थकडे लक्ष देत नाही. आणि माझं असं आहे की हेल्थकडे पण लक्ष देऊयात आणि त्याच्यानंतर स्वप्न पण पूर्ण करायची, पण स्टेप बाय स्टेप, नाहीतर एकीकडे पैसा कमवायचा आणि एकीकडे तो मेडिसिन्समध्ये घालायचा, तर हे मला नाही आहे पसंत. आणि त्याच्यामुळे सध्या सचिन पण बोलले की तू एवढी धावधाव करू नकोस आणि स्वतःकडे लक्ष दे थोडं, मी आहे. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं की ठीक आहे चला आपण थोडंसं रेस्ट घेऊन माझे काही व्लॉग्स पण आता तुम्ही बघताय कमी जास्त येणं, मला व्लॉगिंग मी सोडणार तर नाहीच कधी, मला छान वाटतं तुमच्याशी शेअर करायला काही गोष्टी, पण आता थोडं लिमिटेड झालं एवढंच रिझन. नाहीतर मग कंटिन्युअसली आधी जसं होतं ते पण भारी वाटायचं की एव्हरीडे मला व्लॉग टाकायला मिळायचे, पण आता सध्या होतं आहे असं स्वतः हेल्थकडे. आणि आरो पण आता कसं त्याच्या शाळेचं पण आता बदलतो आहे पॅटर्न आणि आता तो पाचवीत जातो आहे, तर ते थोडंसं मला आता करायचं आहे. त्यामुळे माझे व्लॉग्स कमी जास्त येतात. आणि हे मी माझी डान्स स्टेप हे कधी कधी करते, तुम्हाला माहीत असेल डान्स पण कधी कधी मध्ये पॅशन म्हणून एक स्टार्ट केलं होतं मी. स्टार्टिंगला डान्स क्लासला पण जायचे खूप आधी, जेव्हा मी यूट्यूब पण करत नव्हते, आणि मस्त वाटायचं, हॅपी वाटतं खरं तर. हे सगळं आवरलं, मम्मी आली त्याच्यानंतर.
आता मी निघालेली आहे अचानक माझं प्लॅन ठरवून बेळगावला. तिथे मनोरेश बुटीक म्हणून तुम्हाला मी सांगितलं होतं लास्ट टाईमला, लखनवी कुर्तीज जिथे मिळतं, तर त्यांना मी येतो म्हणून सांगितलं होतं जेव्हा मी सुट्टी लाईन. तिकडे पण जायचं आहे आणि अजून एक दोन काम आहेत तर ती करायला चालले. आणि तुम्हाला मनोरेश बुटीकमधलं काही कलेक्शन पण जर मला दाखवायला मिळालं तर नक्कीच दाखवेल. सो चला, हा ड्रेस मी खास आले इथे यासाठी आणि मस्त असा हा ड्रेस मला मिळाला आहे आणि हा तर मी घेणारच आहे. आणि अजून काही मी कलेक्शन बघते, इथे कलेक्शन पण बघताय तुम्ही भरपूर सारं आहे. मी ॲड्रेस देईन, खूप जणींनी त्यावेळीसुद्धा मला विचारलेलं की कुठे आहे नेमकं, तर मी ॲड्रेस तर नक्की देईन, तुम्ही नक्की भेट द्या. खूप सुंदर कलर्स तुम्हाला इथे मिळतील आणि हा कलर माझ्यावरती कसा वाटतो हेही मला नक्की सांगा. ये ले लेते बाद में वॉइस ओवर कर देते हूँ. ये वाला पूरा ऐसे छोटा छोटा, ये कौन सा बोलते हैं?
कंगन वर्क, कंगन वर्क
कंगन वर्क,
सारी साड़ीज में बुकिंग आएगी।
पूरी साड़ी में ऐसे ही कंगन।
पूरी साड़ी में
And this is supposed to be one of the best works of Lucknow. I show you, मेरे पास एक दुपट्टा आया था, अभी है नहीं दिखाने के लिए, सब जितने भी मंगाए बिक गए। बहुत प्रिटी कंगन किया हुआ था उसमें, इसको कील कंगन बोलते हैं, कील and Kangan.
कील.
See now this is जैसे कील का ये बीच वाला हिस्सा होता है ना, ये वैसे किया हुआ है, और ये जो साइड है ये कंगन है, तो कील कंगन।
okay, हाँ, ओके ओके.
अगर सिर्फ कंगन होएगा तो बीच में होल्स होती है।
ये कितने की आती है पूरा?
ये पूरी साड़ी ऐसे है.
पूरे हैंडवर्क रहता है ना पूरा?
सब सब मैम, कुछ भी मशीन नहीं होता उसमें, कुछ भी नहीं.
और हैंडवर्क का मज़ा ही अलग रहता है.
वही बात है ना, इसीलिए मैम ये shop is only Lucknowi's,
ये ऐसे आएंगे आप.
Correct.
मतलब nothing else we have.
ये ब्लाउज पीस आएगा ma'am,
Usually people keep everything.
Yes.
ऐसे आएगा. फिर ये एक देख लो वाइन.
आप ये देखो, ये फैब्रिक्स आते हैं, देखिए ये चंदेरी का फैब्रिक है, बनारसी चंदेरी, ये बनारसी वर्क, बनारसी चंदेरी और एक ये विस्कोस की. ये देखिए कितना वर्क है, वेरी प्रिटी वर्क. एक उनको एक हेवी वाला मटेरियल भी दिखा दो, ये नहीं, ये रहने दो, वो हेवी मटेरियल दिखा
ये एक साड़ी देखो वाइन.
नहीं, डार्क कलर नहीं.
ये
एक है खाली एक. ये जो फैब्रिक है ये देखो, इसका वर्क देखो आप.
ये ड्रेस वाला है ना?
ये सेमी स्टिच्ड आते हैं क्योंकि ये क्या है, हर एक आदमी अपने साइज के हिसाब से स्टिच कर सकता है. मतलब this is like party wear, total party wear,
हाँ राइट, यहाँ से हम स्टिच करवा सकते हैं जैसे ही साइज़ है.
जैसे आपको चाहिए. एक इनमें बर्ड्स वाला पैटर्न दिखा, ये आजकल बहुत चल रहा है यहाँ पे. एक गरारा सेट दिखाती हूँ नीचे, बहुत अच्छा, इसी के लिए रखा है. See the pattern, see the इसके ब्लॉक्स देखिए कितने प्यारे हैं, बर्ड्स. ये मल चंदेरी, मल चंदेरी, इसमें सब कलर्स आएंगे आपको, लाइट डार्क.
मस्त है.
इसमें एक पैटर्न है, देखो ये देखो.
हाँ ये एक पैटर्न है अलग, थोड़ा सा अंगरखा स्टाइल.
ओके. दीदीचा आता मला कॉल आला, दीदी आणि वरच्या रूममध्ये जाऊन तू सनसेटच्या साईडचा फोटो काढ, म्हणून मी तेवढं टिपण्यासाठी आले होते वरती. वा वा वा, ही शपथ, एकच नंबर, मस्त, एक नंबर. तुम्ही पण बघून घ्या नजारा. वा. बोल.
आम्ही चाललो आता किरण मामाच्या दुकानात
हां
राजीमासाठी साडी बघायला.
ओके, अजून
तिची वास्तुशांती आहे म्हणून.
अजून
काय अजून?
हे तुला दिसतंय ना, ही माझी शाळा आहे.
माहिती. हा. हे काय इकडे काय आहे?
ते वाचनालय आहे, बॅक साईड आहे त्याची. ते हे काय म्हणतात, सायन्स लॅब आहे ती, ती वाली पिंक कलरची, पिंक कलरची.
कुठली
पहिला ती तिकडे होती, आता हे नवीन बांधलेत. आम्ही शाळेतून बाहेर पडल्यावरच इमारत सगळी नवीन बांधली. आणि हे गाव छानपैकी मळब आलं आहे आज थोडंफार, म्हणजे असं 3-4 दिवस सुरूच आहे. दुपारचा थोडासा पाऊस पडतोय.
गाडी येते.
चला आता जाऊया लवकर, पळूया. नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि आज छान मस्त सुरुवात झाली दिवसाची. आज जेवणामध्ये दाखवते तुम्हाला काय काय. बटाटा वांग्याची भाजी, चटणी, त्याच्यानंतर भरलं वांगं, आंबे आहेत आणि भाकरी पण आहे. आणि आता आम्ही मुन्नाभाई
भरलं वांग केलेलं
MBBSची एक मस्तपैकी आम्ही मूवी बघणार आहोत.
मी नाही खाल्लं, नाही खाल्लं, मला दिलंच नाही.
आहे की तू डब्यामध्ये बघितला नसेल बहुतेक. अरे डब्यामध्ये होतं, आईला सांगितलेलं की त्या ह्यांनी दिलेलं, शर्विलच्या मम्मीनं.
कधी?
आणि इथे छान देवपूजा मांडले मस्तपैकी. मी 8 दिवस ब्लॉग न टाकण्याचं कारण एकच होतं, छोट्या छोट्या क्लिप्स मी शेअर केल्या, कारण ह्याची तब्येत बिघडली होती आणि बारीक पण झाला आहे थोडासा, बिघडली होती, त्याच्यामुळे मग मी ब्लॉग्सच टाकलेच नाहीत. आणि मला ते तेवढं होत पण नव्हतं शूट करायचं काय. आणि त्याच्यानंतर माझीसुद्धा थोडंसं हेल्थ इश्यूज होते. आणि मी कमेंट सेक्शनमध्ये बघितलं किती जणींनी निकष लावलेत की प्रेग्नेंट आहेस तू वगैरे. काही नाही, तो ड्रेस ढिला होता, न्यू ड्रेस होता आणि माझ्याकडे सुळ्यामध्ये मी बॅगेत तसाच टाकला आणि तोच घातलेला होता. 3-4 ड्रेस होते माझ्याकडे तिथे आणि तो धरलेला नव्हता, त्याच्यामुळे ते वाटत होतं असेल. आणि त्यात माझं कसं मी म्हटलं होतं, माझ्या चेहऱ्याला सूज येत होती गोळ्यामुळे, म्हणजे पेनकिलर 1-2 खाल्ल्या ना त्रास हेवी सगळं कामाचं हे झालं त्याच्यामुळे. आणि त्याच्यामुळे काही जणींनी असं ते वाटलं की तब्येत सुधारली किंवा हे ते, माझे वेट तेवढंच आहे आणि प्रेग्नन्सीचं काहीच नाही आहे किंवा असं कुठले निकषही तुम्ही लावू नका की प्रेग्नन्सी आहे किंवा काय, काही नाही आहे असं काय. ते मला म्हटलं कमेंटमध्ये सांगण्यापेक्षा व्हिडिओमध्येच सांगते की खूपदा असं होतं की जरासं ड्रेस, तुम्ही ड्रेस कसे घालता ना त्याच्यावरती डिपेंड असतं. काही ड्रेसेसमध्ये तुम्ही स्लिम दिसता, काही ड्रेसेसमध्ये तुम्ही जाड दिसता. चौरंगा हा एक प्रकार तुम्हाला माहीत असेल तर तशा पद्धतीने माझ्या बाबतीत घडतं. तर कधी कधी काही ड्रेस असं घातले की एकदमच स्लिम वाटेल मी, पण माझं वेट आहे तेवढंच आहे, प्रेग्नन्सीचा काहीच त्याच्यामध्ये नाही आहे. खूप जणींनी लावले, म्हटलं कमेंटमध्ये सांगण्यापेक्षा मी व्हिडिओमध्येच क्लिअर करते. सो आजचा व्हिडिओ जो आहे तो संपतो इथे. होप सो की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओमध्ये भेटूयात. आता मी खाऊन घेते, तोपर्यंत बाय बाय.